सारखं सारखं माझं डोकं खाऊ जाऊ नका, बघल तेव्हा भांडत्यास. जा कुत्री इथनं.
तू कुत्रा.
तू कुत्री.
आहो, आज आपण भूताचा पिक्चर बघायचा.
हा. हम्म, ठीक आहे, जा ते कपाटामध्ये आपल्या लग्नाची डीव्हीडी ठेवली तेवढी घेऊन ये.
आत्ता सात. गणपत, मला तेवढा वरचा खोका काढून द्या ना, माझा हातच नाही पुरत, हात छोटे पडतात माझे.
हम्म. हात छोटे पडतात तुझे?
होय.
मग एक काम कर की जिभेचा वापर कर की, जीभ लांब आहे हातापेक्षा तुझ्या.
असं होय?
हा.
काय?
हं. तुला माहितीये आता नवीन एक कायदा आलाय.
काय? हम्म.
आता कॅमेऱ्यासमोर म्हणजेच सोशल मीडियावर कोणी शिव्या देऊ शकणार नाही किंवा मारामारीचा व्हिडिओ सुद्धा अपलोड करू शकणार नाही.
मग आपल्याला काय टेन्शन? मी कॅमेऱ्याच्या समोर मारते का, शिव्या देते का? उगाच टेन्शन घेता.
ऐक ना, अजून एक चहाचा कप दे ना. चहाचा कप. हे जान, तुला माहितीये मी जेव्हा कॉलेजला होतो ना, कॉलेजच्या सगळ्या मुली होळीच्या दिवशी कलर लावायला माझ्यावर तुटून पडायची.
काय? हा. हा. हम्म. हा, यात काय मोठी बात आहे. जेव्हा मी कॉलेजमध्ये होते ना, होळीला सगळी मुलं माझ्यावर पण तुटून पडायची कलर लावण्यासाठी.
काय?